खोपोली शहरासह रायगड जिल्ह्याचं नेतृत्व करणारे प्रमोद महाडिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या अत्यंत जवळचे युवा नेते म्हणून ओळखले जाणारे, खोपोली शहरासह रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी झटणारे नेतृत्व, दिलेला शब्द प्रामाणिक मानून तो पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्नशील असणारे, राजकीय पटलावर अनेक चढउतार अनुभव, परिपक्व झालेले लढवय्ये, सर्वसामान्यांसाठी कधी उपलब्ध असणारे व हजारो कार्यकर्ते युवकांसाठी जीव की प्राण असणारा नेता रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रचंड लोकसंपर्क व जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अविरतपणे काम करणारे नेतृत्व म्हणून प्रमोद महाडिक यांच्याकडे पाहिले जाते. विद्यार्थी दशापासून सामाजिक कार्याचा वारसा घेऊन वाटचाल करणारे नेतृत्व म्हणजे ते परिचित आहेत. सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले आहे. प्रचंड आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी व दूरदृष्टी हे त्यांचे वेगळे गुण आहे. राजकारणात संघर्षाशिवाय काही मिळत नाही असं म्हटलं जातं. ह्या संघर्षावर मात करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटात अनेक राजकीय पदे भूषवली. जिद्द व तत्वांची सांगड घालून यशाची शिखरे गाठत राजकीय व सामाजिक विकासासाठी ते नेहमी झटत आहेत. आपल्या पक्षाचा बहुजनांसाठी विचार तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे यासाठी ते प्रामाणिक काम करत आहेत. बहुजन समाजासाठी, गोरगरिबांसाठी आपण काहीतरी देणे लागतो या हेतूने लहान वयापासून प्रमोद महाडिक समाजासाठी लढत आहेत. आपला वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करत त्यापासून समाजाला व शाळकरी मुलांना मदत म्हणून ते प्रत्येक वर्षी सहकार्य करत आहेत. आर्थिक परिस्थितीमुळे अनेक मुले शिक्षणापासून वंचित राहतात. त्यामुळे खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळामध्ये आर्थिक सहकार्य करून विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे अनेक विद्यार्थी घडले. क्रिकेट, फुटबॉल, कुस्ती यासह अनेक खेळातील खेळाडूंना मदत करून त्यांनी प्रोत्साहित केले. जिल्हा, तालुका व शहरातील रोजगार गमावलेल्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून त्यांना मार्ग मिळवून दिला. अशा एक ना अनेक समाज उपयोगी कामे करत असताना नागरिकांच्या आरोग्य सेवेतील अनेक शिबिरे राबवली. अशा सर्व गुण संपन्न असलेल्या युवा उद्योजकाला, युवा नेत्याला, खोपोलीचा भावी नगरसेवकाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांना वाढदिवसाच्या रायगड संकल्प न्यूज कडून मनपूर्वक शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you.
ओहो,
Happy birthday to you.
आहा.
Happy birthday to you.